<Sanamalı> नारेंगाव या ठिकाणी न्यूज एटीन लोकमतच्या प्रतिनिधीवर नारेंगाव येथे हल्ला करण्यात आला आहे हा हल्ला बांधकाम कामगार नोंदणीतील खाजगी एजंटांकडून झाल्या असल्याचे सांगण्यात येत आहे बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनधिकृतरित्या नारेंगाव येथे कॅम्प भरविण्यात आला होता बायोमेट्रिक कॅम्पची बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या न्यूज एटीन लोकमतच्या प्रतिनिधीवर बांधकाम कामगार नोंदणी करणाऱ्या खाजगी एजंट लोकांनी हल्ला केला आहे बोगस बांधकाम कामगार नोंदणीबाबत बातमी चालविण्याबद्दल प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्यावर हा हल्ला झाला असून सचिन तोडकर यांच्या गाडीची काचही फोडण्यात आली आहे कामगार नोंदणीसाठी आलेल्या लोकांकडून नोंद करताना अकराशे रुपये हे घेतले जात होते मात्र शासकीय फी ही मात्र एक रुपये आहे शासनाकडून मोफत कामगारांना भांडी पुरवली जातात त्यातही पंधराशे रुपये नोंदणी झालेल्या कामगारांकडून घेतले जायचे त्याचबरोबर बांधकाम कामगार मुलांना शिष्यवृत्ती मिळत असते त्यातही शिष्यवृत्तीच्या पन्नास टक्के रक्कम घ्यायचे ही बाब सचिन तोडकर वारंवार समोर आणत होते त्यावरूनच हा हल्ला झाल्याचे बोलले जात आहे नारिंगाव पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे 打 <laughs> तू कोण आडवलं ઓ તમે અમે અમે એ બધા છો તમે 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 છો તમે

आपल्याला धक्काबुक्की होऊन आपली गाडी देखील फुटलेली आहे हल्ल्यामध्ये नेमकी काय घटनाक्रम आहे खरं सांगायचं म्हणजे कामगार कल्याणकारी मंडळाची बांधकाम कामगार नोंदणी सुरू आहे आणि या बांधकाम कामगार नोंदणीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आहे याच्यावरती आपण गेले दोन दिवस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आहे आपण जो आवाज उठवला आहे त्यामुळं या भागात जो खाजगी एजंटांचा सुळसुळाट झाला आहे त्यांची दुकानदारी कुठेतरी बंद पडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे या सर्व बाबींमुळे आज सुद्धा नारंगावमध्ये या ठिकाणी बांधकाम कामगारांना भांड्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी बायोमेट्रिक कॅम्प होता असा कॅम्प घेण्यात येत नाही त्यामुळं ह्या कॅम्पची बातमी करण्यासाठी आपण गेलो होतो त्या ठिकाणी आपण काही लोकांशी संपर्क साधले म्हणजे बाईट बाईट करण्याचा प्रयत्न केला तर त्या लोकांनी हे मान्य केलं म्हणत कॅम्पस बोगस होता असं कॅम्पस बघत होता आणि त्यात लोकांनी पण सर्वजण लोकांनी पण मान्य केलं का आमच्यासाठी आमच्याकडनं नोंदणीसाठी पैसे घेतलेले आहेत ज्यावेळेस मी त्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळेस त्या ठिकाणी असणारे जे एजंट आहेत की जे याच्यामध्ये भ्रष्टाचार करत आहेत त्या एजंटांनी चिडून जाऊन माझ्यावरती माझ्या गाडीवरती हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये माझ्या मा गाडीचे नुकसान झाले मला कुठल्याही प्रकारची कोणाचाही धकाबुकी झाली नाही पण माझी त्यांच्यावर बाचाबाची झालेली मुळात हा घटनाक्रम कसा झाला एकूणच तुम्ही आल्यानंतर नेमके काय घटलं मी आलो त्या ठिकाणी मला ॲक्च्युली बायोमॅट्रिकचा कॅम्प आहे म्हणून बायोमेट्रिकच्या विषय घ्यायचा होता जेव्हा मी आलो त्यावेळेस बायोमेट्रिक सुरू होतं नंतर मी त्यांना बाहेर गेलो मला नंतर कळलं की बारा वाजता बायोमेट्रिकची यंत्रणा पुण्यावर येणार आहे म्हणून मी पुन्हा एक थोड्या वेळामध्ये बारा वाजता तिथं बायोमॅट्रिक काय चालू आहे का बघायला गेलो आठवती बायोमेट्रिक चालू नव्हतं त्यामुळे आम्ही बाहेर पडलो पण बाहेर जे लोक बसले होते ज्या कामगार बसले होते ते प्रचंड वैतागलेले होते त्यांनी बोलायला सुरुवात केली की आम्हाला सकाळी आठला बोलवलं आहे अजून आमचे अंगठे घेतले नाही अजून आमचे थंब घेतले नाहीत मग मी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यावरती मग मी आतमध्ये जे काही कामगार आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये अनेक म्हणजे ज्या कामगारांच्या मी प्रतिक्रिया घेतल्या त्या कामगारांनी आयोजकांवरती संताप व्यक्त केला बाबा आम्ही बराच वेळ बसलो आहे पण आमच्या बायोमेट्रिक घेतलेले नाही किंवा थंब घेतलेले नाहीत आणि त्यातल्या काम त्यातल्या लोकांनी हे पण मान्य केलं की बाबा आमच्याकडनं नोंदणीसाठी पैसे घेतलेले आहेत ज्याशिवाय प्रतिक्रिया घेतलेलं त्यांनी पाहिलं त्या हे परत उघड झालं तर आपल्याला त्रास होईल ह्या हिशोबाने हे जे कोणी एजंट आहेत त्या एजंटांनी मला माझ्या गाडीवरती हल्ला करता प्रयत्न नेमकी काय घटनाक्रम झाला तुम्ही बाहेर आले मी निघलो होतो माझ्या गाडीला गरडा घालण्यात आला गाडीला गरडा घालल्यानंतर मी बाहेर आलो एवढा मोठा मॅप होता मी तर काही सिलेंडर म्हणजे हातवरती करून उभा होतो बाचाबाची झाली लोकांचं हे होते तुम्ही कशाला हे करताय मी म्हटलं बाबा माझी लढाई एजंटांच्या विरुद्ध आहे सर्वसामान्य जनतेच्या विरोधात माझी लढाई नाही त्यावेळेस जे करून लोक असतील त्यांनीच का असं का करता तुम्हाला काय फायदा आहे वगैरे वगैरे अशी करून ती मासाबाची झाली त्याच्यानंतर कुणीतरी माझ्या गाडीवरती काय मानलं ते मला माहीत नाही पण माझी गाडी त्यात माझ्या गाडीची पुढील का तुम्ही बातमी सातत्याने लावून धरताय याच्याविषयी म्हणतो कुठे शंभर टक्के गेले दोन तीन दिवसापासून हा विषय आपण राज्य मांडण्याचा प्रयत्न करतोय त्यामुळे कदाचित काही लोकांची अडचण झाली असावी आणि त्यातून हा हल्ला झालेला आहे भ्रष्टाचार झालाय पण काय की शासनाची योजना आहे लोकांना घेण्याचं परमिशन आहे का आणि काय खरं तर कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती फक्त एक रुपयात नोंदणी करावी असा स्पष्ट उल्लेख आहे मात्र या कामगार नोंदणीसाठी हजार अकराशे रुपये घेतले जातात हीच बाब मी मांडण्याचा प्रयत्न केला भांडी मोफत मिळतात ती भांडीही देण्यासाठी पंधराशे पंधरा रुपयांची मागणी केली जाते काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आहे त्या शिष्यवृत्ती मिळून देण्यामध्ये सुद्धा अर्धे पैशांची मागणी केली जाते निम्या पैशांवर डल्ला मारला जा जातो हीच बाब मी मांडण्याचा प्रयत्न केला आणि जे कॅम्प घेतले जातात ॲक्च्युली अशा पद्धतीने नोंदणी किंवा बायोमेट्रिकची कॅम्प घेण्याची परवानगी नाही आहे हा एक कॅम्प अनधिकृत आहेत हे मांडण्याचा आपण प्रयत्न केला आणि तसाच एक अनधिकृत कॅम्पची बातमी करण्यासाठी मी आलो असताना माझ्याबद्दल हा हा गाठलेला आहे शासनाच्या संबंधित विभागाला काही आहे मी ज्या बातम्या केलेल्या आहेत त्या संदर्भात मी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला के होता मात्र त्यांना याबाबत काही असा काही भ्रष्टाचार चालू आहे याची कल्पना असल्याचं त्यांनी मला प्रत्युत्तर दिलं होतं आणि आजच्या प्रकाराबद्दल मी काही कळवलेलं नाही ह्या प्रकाराबद्दल मी नारंगापूर डिशनला नारंगपूर डिशनला मी माझी तक्रार दिलेली आहे नारंगा यांनी पण ह्या प्रकरणामध्ये मला चांगल्यापैकी सहकार्य केलेलं आहे पोलिसांना तक्रार देऊन मी माझा बाहेर आलेलो आहे पोलिसांनी काय कारवाई केली याबाबत माहिती नाही पण मला तक्रार घेत नाही किंवा माझ्या मला पोलिसांचं सहकार्य मिळालेलं आहे तुम्ही अनेक अनेक दिवसापासून ही मालिका लावून धरलेली आहे तुम्हाला काय मॅनेज करण्याचा प्रयत्न झालाय दोन तीन दिवसापासून आपण हा मालिका लावून धरतोय याच्यामध्ये मला काही लोकांचे फोन आले पण त्या प्रत्येकाला मी एकच उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे की मी कोणाही एजंटसोबत बोलणार नाही मी फक्त अधिकाऱ्यासंगच बोलेल कारण की एजंटसंघ किंवा ठेकेदारासंग बोलणं हे पत्रकाराच्या याच्यात बसत नाही त्यामुळं मी ज्याचे जे मला फोन आले त्यांना त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केला की मी फक्त याच्याशीच बोले कोणाशी ची? अधिकाऱ्यांशीच मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला प्रयत्न झाला मला फोन आले पण त्यांना मी त्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे सचिन आप आप जी आपल्याला जी धक्काबुक्की झाली आपली गाडीची काज फोडली फोडणारे नक्की कोण होती त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत विरोधात मी गेले दोन तीन दिवस हे सगळं उभं करण्याचा प्रयत्न करतोय माझ्या या प्रयत्नामुळं ज्या एजंटांची दुकानदारी बंद होणार आहे अशा एजंटांनी हा प्रकार घडून आलेला आहे असे माझ्यावरती कितीही हल्ले झाले तरी मी शांत बसणार नाही सर्वसामान्यांवरती जर अन्याय होत असेल तर तिच्याविरोधात लढण्याची माझी नेहमीची प्रवृत्ती आहे आणि ते यापुढेही चालू राहील सदर घटनेचा पत्रकार संघटनेवरती निषेध करण्यात आता मागणी आपली आहे माझी फक्त माझी मागणी शासनाकडे आहे माझी इथे कुणाकडे ही मागणी नाही शासनाकडे माझी मागणी एवढीच आहे की बांधकाम कामगारांसाठी फक्त एक रुपयात नोंदणी आहे तर त्याच्यावरती जर कोण डाल्ला मारत असेल आणि एक बदले हजार रुपये घेऊन जर कामगारांना नाडवण्याचा प्रयत्न करत असेल जी शासनाच्या वतीने जी भांडी मोफत देण्यात दे येतात ती भांडी मिळून देण्यासाठी पण जर कोणी त्याच्या कामगारांकडून पंधराशे रुपये घेत असेल किंवा बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा अर्ध्या पैशांवर जर कोणी डाला मारत असेल तर संबंधित विभागाने याची सखोल चौकशी करून दोषींवरती कारवाई करावी ही जी खाजगी योजनाचा जो सुळसुळाट झालेला आहे जिल्ह्यामध्ये त्याच्या शहनिशा संबंधित विभागाने सरकारने ही घटना नक्की घडली नागरच्या कोल्हे खासदार साहेबांचं काय अंतरावर आज दुपारी बारा वाजे दरम्यान ही घटना घडली जेव्हा तुम्ही वार्तांकन करत होता तेव्हा काय कोणाचे फोन वगैरे नाही वार्तांकन करताना मला कोणाचे काय फोन आले हो नाही त्यावेळेस झाल्यावर तर मी हे वार्तांकन फोन आले Uh, मी पोलीस स्टेशनलाच गेलो त्यापूर्वी मला दोन दिवस फोन येतो नको तरी तुम्ही माझा सांगण्याचा प्रयत्न आहे कोणाशी नाही तालुक्यातून मला वैयक्तिक कोणाचे फोन नाही आले काही लोकांनी दुसऱ्या याचे फोन बोला संग बोला असे फोन माझ्याकडे देण्याचा प्रयत्न केला पण घटना अशी होती मी त्यामुळे कोणाशी संपर्क साधलेला नाही